मेंदू चार बोटांपुढे आणून चार बोटांपुढून आत बाहेर फिरवता येतो. त्यामुळे पकड घेता येते. या वैशिष्ट्यांमुळे त्याला इतर प्राण्यांना करता न येणारी हस्तकौशल्याची कामे करता येतात, वस्तू घडवता येतात. म्हणूनच त्याला साधने, हत्यारे, अवजारे निर्माण करणारा प्राणी असे म्हटले जाते. मानवाच्या मेंदूची क्षमता इतर प्राण्यांपेक्षा अधिक आहे. तो इतर प्राण्यांच्या तुलनेत अधिक विचार करू शकतो. मानवाच्या चेहऱ्याच्या स्नायूंची रचना अशी आहे की तो मनातल्या भावना चेहऱ्यावर व्यक्त करू शकतो. विविध ध्वनींचा उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त अशा स्वरयंत्राची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचना तसेच लवचिक जीभ मानवाला लाभलेली आहे. परंतु मानवामध्ये असे स्वरयंत्र विकसित होऊन त्याला बोलता येण्यासाठी हजारो वर्षांचा कालावधी जावा लागला.
म्हणजे काय? अनुवांशिकता म्हणजे माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजाशी साम्य दर्शविणाऱ्या असतात. या बाबींना अनुवांशिकता असे. हे आपले पूर्वज जे होऊन गेले त्यांच्याशी सारखे असते, म्हणून आपण आपल्या आई वडिलांसारखे दिसतो ना, हो की नाही? तर त्या त्याला म्हणतो अनुवांशिकता. त्यानंतर हातकुराट कोणी बनवली? हातकुराट कोणी बनवली? ताटकण्याच्या माणसांनी हातकुराट बनवली. शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले कारण पुढील कारणामुळे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. नंबर एक, आफ्रिका खंडातून आशिया आणि युरोपात केलेल्या स्थलांतरामुळे पर्यावरणातील बदलाशी त्याला जुळवून घेता आले नाही. त्यामुळे बुद्धिमान मानवाच्या समूहाबरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागला नाही. काऊन शक्तिमान मानव काऊन मरण पावले पूर्ण? एकतर त्यांनी जे आफ्रिका खंडातून आशिया आणि युरोपा खंडामध्ये आले तर तिथलं वातावरण त्यांना काही जमलं नाही. आणि दुसरी गोष्ट, जे बुद्धिमान मानव त्या काळामध्ये राहत होते त्यांच्यासोबत नेहमी झगडे भांडण व्हायचे, त्यामुळे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. आपण काऊन बोलतो? कारण आपली जीभ आहे, आपल्याला स्वरयंत्र आहे, म्हणून बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. हे स्वरयंत्र ध्वनीच्या बारकाव्यासह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. त्याला लवचिक जीभही लाभली होती. त्यामुळे बुद्धिमान मानव विविध ध्वनींचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकतो. कारण काय, आपल्याला जीभ आहे आणि आपले स्वरयंत्र पण आहेत आणि आपण लवचिक जीभ फिरवू शकतो, म्हणून आपण वेगवेगळे आवाज काढू शकतो, असं याचं उत्तर आहे. ठीक आहे. त्यानंतर तक्ता पूर्ण करा. आडवे शब्द आहे, हा एक गेम आहे तुमच्यासाठी. पुस्तकाला आहे ना, हा हा गेम तुम्हाला खेळायचा आहे. शब्द कोळी आहे. ताट करण्याच्या मानवाला काय म्हणतो? होमो इरेक्टस. पहा, मी एकदा सांगून देतो. होमो इरेक्टस, दोन नंबर अग्नी, एक नंबर होमो हॅबिलिस. लिहून घ्या. अशा प्रकारे या पाठाचे सर्व स्वाध्याय तुम्हाला लिहून काढायचे आहे. आलं लक्षात? बंद.